महत्वाची बातमी ती म्हणजे मंगळवारी लोकसभा निवडणुकीचा निकाल लागणार आहे आणि त्याच अनुषंगानं आता संपूर्ण यंत्रणा सज्ज झालेली आहे. प्रशासकीय यंत्रणा ही सज्ज झाली आहे, निकाल लागणार आहे आणि त्यासाठी देशभरात आता मतमोजणी करण्यात येणार आहे आणि त्या सगळ्याच दृष्टीनं आपण ही दृश्य पाहतोय. यंत्रणा सज्ज झालेली आहे, प्रशासकीय पोलीस बंदोबस्त देखील सज्ज झालेला आहे. Pune, ठाणे, नाशिक या ठिकाणी देखील लोकसभा निवडणुकीचा निकाल लागणार आहे आणि त्याच अनुषंगानं आता मतमोजणीची जी सर्व तयारी आहे ती सर्वच ठिकाणी ही तयार झाल्याचं आपण पाहतोय. महाराष्ट्रासह देशभरात मतमोजणीची तयारी पूर्ण झालेली आहे. मुंबई, ठाणे, नाशिक, Pune, नागपूरमध्ये तयारी पूर्ण झालेली आहे आणि लोकसभेच्या निकालाकडे अवघ्या देशाचं लक्ष आहे. अगदी काही तास राहिलेले आहेत आणि सकाळी आठ वाजता मतमोजणीला सुरुवात होणार आहे. त्यामुळे उद्याचा दिवस हा देशासाठी, प्रत्येक नागरिकासाठी आणि महत्त्वाचं म्हणजे राज्यासाठी हा महत्त्वाचा असणार आहे. त्यामुळे मंगळवारी लोकसभा निवडणुकीचा निकाल लागणार आहे आणि त्या दृष्टीनं आता संपूर्ण यंत्रणा ही सज्ज झाल्याचं चित्र संपूर्ण राज्यासह देशभरात पाहायला मिळत आहे.